कसे आहेत? बरे आहेत का? बरीच राहा. मी आहे Meena Dede. बघा, अर्ध काम झालं आहे पार्लरचं. हे बघा असं. आणि पार्लर चालू होणार आहे दोन दिवसात. सगळं फेशियल, परत मेहंदी, लग्नाची ऑर्डर घेतली जाणार आहेत. मस्तच आहे आणि खूप स्वस्तात आहे सर्व काय पार्लरचं काम. तुम्ही येऊ शकता, आवडलं तर नक्कीच या पार्लरमध्ये. आणि पार्लरचं काम दोन दिवस आहे अजून. दोन दिवसाच्या नंतर मग ओपनिंग होणार आहे पार्लरची. सर्व असं काम झालेलं आहे. अर्धं काम तर झालंच आहे, अर्ध्याच्या वर झाले, थोडंसं बाकी आहे, ते पण होईलच. सोमवारी ओपनिंग आहे. छान असे सर्व ठीक ठीक तुम्हाला जसं मेकअप पाहिजे तसा करून भेटेल. हे भाड्याने दिले अल्बम आहे आम्ही आणि ते भाडुत्रे आहेत. खूप छान आहे ते पार्लरवाली. तर सर्व काम तुमचं स्वस्तामध्ये होईल पार्लरचं. नक्कीच या. लेडीज पार्लर आहे, पण लक्षात ठेवा, लेडीज पार्लरच आहे. तर तुम्ही येऊ शकता लेडीज पार्लरमध्ये. हे बघा कसं वाटलं. पण अजून काय काम थोडंसं बाकी आहे, त्याच्यामुळं तुम्हाला आवडणार नाही एवढं काय, पण दोन दिवसात होईल. आणि सर्व काय स्वस्तामध्येच होणार आहे पार्लरचं. सर्व मेकअप, लग्नाचा हे मेकअप, मेहंदी सर्व काय होणार आहे. हे बघा इकडं असा लावलाय, हे लावलंय ते घास बोलतात ना, ते घास असं दिवाळाला लावलंय. अशा खुर्च्या आहे. हे बघा, आम्ही दिलेला भाड्यानं दिले, आमचंच रूम आहे, भाड्यानं दिले पार्लरवालीला. तर पार्लर दोन दिवसात येईल तुमच्या भेटीला पार्लरवाली. तर नक्कीच या, भेट द्या पार्लरला. खूप छान आहे, खूप स्वस्तात होणार आहे, खूप स्वस्तात होणार आहे सगळं. तर या. पाणी आले, पाणी बंद करते आधी. तर असं का आहे पार्लरचं सर्व काय. पण नक्कीच भाव काढा, या तुम्ही. तुम्हाला स्वस्त वाटलं तर या नक्कीच पार्लरमध्ये. आजूबाजूचे इकडं आजूबाजूचे आमच्या, खूप लांबून तर नाही येऊ शकत, पण आजूबाजूचेच सांगते. बघा असं काय आहे. आणि हे बॉक्स ठेवल्यात, त्याच्यामध्ये अजून सामान आहे भरपूर, ते पण लावायचं आहे. असं सर्व काय आहे पार्लरचं. तर नक्कीच भेट द्या पार्लरला, आवडलं तर तुम्हाला.
त्यांचा भाव, त्यांचं मेकअप करायचं काही तुम्ही हे कंप्लेंट असेल तर नका येऊ, पण ये बघा एक वेळा येऊन कसं आहे. तर चालेल, बघा मग पार्लरमध्ये येऊन पार्लरचा नजारा कसा आहे ते. खूप स्वस्तात आहे पार्लर. सर्व काय होतं इकडे पार्लरमध्ये, म्हणजे मेकअप, मेहंदी, केसाची स्टाईल बनवणं आणि सर्वच केस कापणं सर्व काय आहे. खूप मोठं पार्लर आहे. तर तुम्ही येऊ शकता, भेट देऊ शकता आणि हे करू शकता. हे काय आहे बघा, नाव आहे हे पार्लरचं. असं हे असं हे लावलेलं आहे. काय काय असतं त्यांचं आपल्याला काय माहिती नाही, पण सगळं काय छानच आहे. आवडेल तुम्हाला, या मग पार्लरमध्ये. हे ह्या बाजूनं पण रस्ता आहे, हे सटर आहे ती ह्या बाजूनं, आणि ह्या बाजूनं दरवाजा दरवाजा आहे, ह्या बाजूनं पण रस्ता आहे. हे काय बघा कशात घालतात हे काय मला माहिती नाही. मी पार्लरमध्ये कधी जातच नाही, मला काय माहिती नाही ह्याला काय काय बोलतात. बघा असं असं आहे सर्व काही. तर चालेल, या, खूप स्वस्त आहे, फार मस्त, स्वस्त आणि मस्त पार्लर. संघर्षनगर, साकीनाका, पवई असा पत्ता आहे. संघर्षनगर वीस नंबर. या, नक्कीच या, नक्कीच भेट द्या पार्लरला. आता बघून घ्या जराशी. वरती पण अशा लाईटी लावल्यात, पंखे लावल्यात, असे आरसे लावल्यात. हे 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 आरसा, हे आरसा, हे पण, हे पण, असं सर्व काम झालेलं आहे पार्लरचं. आवडलं का तुम्हाला? आवडलं तरी पण या पार्लरमध्ये, नाही आवडलं तरी पण या पार्लरमध्ये. मस्त पार्लर आहे बघा, असं आहे पार्लर. कसं वाटलं नक्कीच सांगा.
चला, इकडे वेशी बसवलेली आहे, पुढच्या आहेत. एक छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. चला, बाय बाय.